या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राहुल आणि राजेश पाटील यांनी घेतलेली भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी दुर्दैवी आहे. मात्र शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेस पक्ष आणि आमदार सतेज पाटील यांच्यासोबत राहणारच, असा निर्धार कार्यकर्त्यांनी मेळाव्यात व्यक्त केला. वडणगे, शिये आणि शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा काँग्रेस कमिटी कार्यालयात झाला. आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी भावनिक प्रतिक्रिया दिल्या. राहुल आणि राजेश पाटील यांचं काँग्रेसमधून जाणं आधीच ठरलेलं होतं, मग आमच्यावर ठपका का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. सतेज पाटील यांनी सांगितले की राहुल आणि राजेश यांनी पक्षात राहावे यासाठी प्रयत्न केले. अजूनही त्यांनी विचार करावा हेच आम्हाला वाटते. मात्र जर त्यांनी निर्णयच घेतलाच तर करवीरमध्ये काँग्रेस मजबूत करण्याची जबाबदारी मी घेतो. यावेळी संजय पाटील वाकरेकर, दशरथ माने, बाबासाहेब चौगले, अमर पाटील, सचिन चौगले यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त करत काँग्रेस आणि सतेज पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहण्याची ग्वाही दिली.